ही पोकळी आहे. मारुतरावजी कानोडे मामा म्हणजे एक सर्वसामान्य कुटुंबातील एक सर्वसामान्य नागरिक तसेच सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा एक नेता होता. मारुतरावजी कानोडे मामा म्हणजे एक प्रेमळ स्वभावाचं व्यक्तिमत्व होतं. मारुतरावजी कानोडे मामासोबत मी नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांच्यासोबत काम करण्याची मला संधी मिळाली. ते काम करत असताना कुठल्याही नेत्यावर, पदाधिकाऱ्यावर आरोप प्रत्यारोप न करता संयमाने सर्वांना सोबत घेऊन चालायचे. तर मी मारुतरावजी कानोडे मामा यांना मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने व तसेच नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबियांना दुःखातून सावरण्याची ईश्वर शक्ती देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ओम शांती.
यानंतर संभाजीराव धुळगंडे माजी.